राष्ट्रवादीचा गड राहिलेल्या सिंदखेड राजा मतदारसंघावर आता भाजपने दावा सांगितलाय. त्यामुळे मतदारसंघात खळबळ उडालेली आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासमोर मोठा पेच उभा राहण्याची शक्यता आहे. ही जागा भाजपला सोडावी, अन्यथा विचार करावा लागेल, असा इशारा भाजपचे प्रदेश प्रवक्ते Vinod Wagh यांनी दिला आहे.
नेते ठरवतील, परंतु आमची या ठिकाणी तयारी पूर्ण झाली आहे आणि आम्ही 100% लढाईच्या तयारीत आहे. यावेळेस कुठल्याही परिस्थितीत सिंदखेड राजा विधानसभेत भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्हाला या ठिकाणी फडकवायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे. परंतु कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत न थांबता यावेळेस निवडणूक लढली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांचा विचार सुद्धा या ठिकाणी महत्वाचा आहे आणि कार्यकर्त्यांच्या विचाराला या ठिकाणी महत्व देणं गरजेचं आहे. परंतु हे करत असताना दोन्ही गोष्टी बॅलन्स ठेवून आम्हाला पुढच्या काळात निर्णय घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लवकरच योग्य ते निर्णय घेऊन.